संकष्ट चतुर्थीचं व्रत नक्की कोणत्या चतुर्थीपासून सुरू करावं? अनेकांना हा प्रश्न पडतोच. यावर शास्त्र काय सांगतं आणि हे व्रत सुरू करण्याची योग्य वेळ कोणती? चला आज आपण याबद्दल सविस्तर जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या मनात कोणताही संभ्रम राहणार नाही आणि तुम्हाला बाप्पाची भरपूर कृपा मिळेल. चला तर सुरुवात करूया. संकष्ट चतुर्थीचं महत्त्व आणि विघ्नहर्ता श्री गणेशाची कृपा कशी मिळवायची बघूया. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. संकष्टी या नावावरूनच कळतं की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत गणपती बाप्पाला समर्पित आहे, जो आपल्या भक्तांची संकट दूर करतो आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. एका वर्षात साधारणपणे बारा संकष्टी चतुर्थी येतात, तर अधिक मास असल्यास तेरा संकष्टी चतुर्थी येत असतात. या दिवशी गणेशाची उपासना केल्यानं जीवनात सुख शांती येते, शिवाय चांगली बुद्धी प्राप्त होते आणि सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. आता संकष्टी चतुर्थीचं व्रत कधीपासून सुरू करावं यावर शास्त्र काय सांगतं, तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. शास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीच्या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीपासून करणं अत्यंत शुभ मानलं जातं. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांसाठी विशेष मानला जातो आणि त्या काळात केलेले व्रत अधिक फलदायी ठरते असंही मानलं जातं. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही केवळ श्रावणातच हे व्रत सुरू करू शकता. काही धर्मग्रंथानुसार आणि परंपरेनुसार तुम्ही कोणत्याही महिन्याच्या संकष्टी चतुर्थीपासून हे व्रत सुरू करू शकता. फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती खरी असायला हवी. विशेषतः मिठाची चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थीपासून हे व्रत सुरू करणं देखील शुभ मानलं जातं. जर तुमच्या मनात एखादी विशेष इच्छा असेल तर तुम्ही त्या इच्छेच्या पूर्तीसाठी कोणत्याही संकष्ट चतुर्थीपासून संकल्प करून व्रत सुरू करू शकता. आता दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. शिवाय या महिन्यात वर्षाच्या पहिल्या संकष्टीलाच अंगारक योग जुळून आलेला आहे. सहा जानेवारी रोजी पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अनेक गणेश भक्त सलग एकवीस संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात आणि त्यानंतर व्रताचे उद्यापन करतात. एकवीस हा अंक गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. एकवीस दुर्व्यांची जोडी गणपतीला अर्पण केली जाते. एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. एकवीस संकष्टीचं व्रत पूर्ण केल्यानंतर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि बाप्पांची अखंड कृपा राहते अशी श्रद्धा आहे. तर आपण येणाऱ्या सहा जानेवारीला अंगारकी संकष्टीपासून संकष्ट चतुर्थीच्या व्रताला सुरुवात करू शकता आणि तेव्हापासून तुम्ही एकवीस संकष्टी व्रताचा संकल्पही करू शकता.
काही भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात, तर काही जण आयुष्यभर देखील हे व्रत करतात. उद्यापन म्हणजे व्रताची सांगता करणं. एकवीस व्रत पूर्ण झाल्यावर विधीपूर्वक उद्यापन करावं. आता संकष्टी चतुर्थी व्रताचं उद्यापन करायचं असेल आणि त्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आता संकष्टी चतुर्थी व्रत केल्यानं केवळ संकटच दूर होत नाही, तर अनेक प्रकारचे लाभही मिळतात. जसे हे व्रत केल्यानं जीवनातील सर्व अडचणी आणि संकट दूर होतात. गणपती बाप्पाच्या कृपेनं घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता मानले जातं. हे व्रत केल्यानं बुद्धी आणि ज्ञानही प्राप्त होतं. शिवाय मनातील विशेष इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केलं जातं. स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या आरोग्यासाठी सुद्धा हे व्रत करत असतात. कुंडलीतील चंद्रग्रह अशुभ प्रभाव देत असल्यास हे व्रत केल्यानं चंद्राचे अनुकूल परिणाम प्राप्त होतात आणि ग्रहदोष निवारणासाठी सुद्धा संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं जातं. एवढंच नाही तर अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत हे मंगळ ग्रह दोष दूर करण्यासाठी केलं जातं. तर आपणही येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून एकवीस संकष्ट चतुर्थी व्रताचा संकल्प नक्कीच घेऊ शकता. संकष्ट चतुर्थी व्रत करण्याची अगदी सोपी विधी आहे. संकष्ट चतुर्थीचं व्रत हे पुरुष आणि स्त्रिया दोघेही करू शकतात. त्यासाठी सकाळची तयारी करावी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून उठून स्नान करावं. पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्यास शुभ मानलं जातं. याचबरोबर स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांसमोर संकष्टी व्रताचा संकल्प करावा. दिवसभर उपवास करावा आणि काही भक्त तर निर्जळी उपवास सुद्धा करतात, तर काही जण फळं, दूध, पाणी किंवा फळांचा रस सेवन करतात. उपवासाच्या दिवशी कांदा, लसूण, बीट, गाजर, फणस आणि तुळशीचं सेवन करणं टाळावं. संध्याकाळी चंद्रोदयापूर्वी गणपती बाप्पांची पुन्हा एकदा पूजा करावी. एका पाटावर किंवा चौरंगावर तांदळाची लहान रास करून त्यावर कलश ठेवावा. कलशाभोवती वस्त्र गुंडाळून त्यावर ताम्हण ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र परिधान करणं शुभ मानलं जातं. गणपती बाप्पांना लाल गंध, अक्षता, फुलं म्हणजे जास्वंदीचं फूल आणि एकवीस दुर्व्यांची जोडी अर्पण करावी. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. धूप दीप लावून गणपती बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पांना मोदक, लाडू याचा नैवेद्य दाखवावा. संकष्ट चतुर्थीची व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. कथेविना पूजा अपूर्ण मानली जाते. त्यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पंचांगात पाहून चंद्रदर्शन करावं. चंद्राला अर्घ्य, गंध, अक्षता आणि फुलं वाहून रोहिणी नाथाय नमः असं म्हणून नमस्कार करावा किंवा चंद्राच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. चंद्रदर्शन झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून उपवास सोडावा. जेवणात मोदक किंवा गोड पदार्थ असावे. प्रसाद सर्वांमध्ये वाटावा. जर संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणतात.
यंदा सहा जानेवारी रोजी अंगारक संकष्टी चतुर्थीचा योग जोडून आलेला आहे आणि या दिवसापासून आपण संकष्ट चतुर्थी व्रताचा संकल्प नक्कीच घेऊ शकता. अंगारकी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत केल्यानं वर्षभरातील सर्व संकष्ट चतुर्थीचं फळ मिळतं अशी ही श्रद्धा आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अत्यंत प्रभावी आणि फलदायी व्रत आहे. तुम्ही श्रावण महिन्यातील चतुर्थीपासून किंवा तुमच्या सोयीनुसार श्रद्धेनं कोणत्याही चतुर्थीपासून हे व्रत सुरू करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून सुद्धा तुम्ही या व्रताचा संकल्प घेऊ शकता. आता नवीन वर्षाची सुरुवात झालेलीच आहे, त्या निमित्तानं जुळून आलेल्या वर्षाच्या पहिल्याच अंगारक योगाची संधी तुम्ही निवडू शकता. महत्त्वाचं म्हणजे हे व्रत पूर्ण भक्तिभावानं आणि नियमानुसार करणं महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या जीवनातील संकटं दूर करतील. तर मंडळी, तुम्ही कोणत्या चतुर्थीपासून संकष्टी व्रत सुरू करणार आहात किंवा तुम्ही आधीपासूनच ह्या व्रताचा संकल्प केला असेल तर तुम्ही कोणत्या संकष्ट चतुर्थीपासून केला आहे आणि तुमचे अनुभव काय आहेत तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही एकवीस संकष्टी चतुर्थी व्रताचा संकल्प घेण्याची संधी मिळेल.